त्याच्या मनात नितांत आदरच आहे. प्रियदर्शना, रथ सिद्ध कर आणि तू दाजीनं अंबेला शाल्वाकडे नेऊन पोचव.
bhishma, अरे हा उघड उघड वेडेपणा आहे.
वेडेपणा असला तरी त्यात धर्म आहे, न्याय आहे, नीती आहे.
स्वयंवरात जिंकल्या गेलेल्या प्रणयिनीचा शाल्व तरी स्वीकार करेल असं तुला वाटतंय का?
मी शाल्वाच्या जागी असतो तर केला असता.
मी सांगते, शाल्व माझा खात्रीने स्वीकार करेल.
तर मग या कोवळ्या राजकन्येला पुरुष नामक हृदयाचा प्रत्यय अजून आलेला दिसत नाही आणि या राजश्रीला आपण काय करतो आहोत याचा पुरता समज पडलेला दिसत नाही. bhishma, अंबेला शाल्वाकडे पाठवण्याचा तुझा निश्चय असेल तर खुशाल पाठव, पण त्यानंतर जे घडेल त्या सगळ्या परिणामाचा तू एकटा ऋणी असशील हे मात्र विसरू नकोस. दादा, अंतपुरात चला. अंबिका आणि अंबालिका यांना पंख फुटायच्या अगोदर त्यांचा विवाहविधी उरकून घेतलाच पाहिजे.
महाराज, आपले उपकार मी जन्मोजन्मी विसरणार नाही.
जा अंबे, शाल्वाला प्रसन्न करून ये. त्याचं मन वळव आणि आनंदाने संसारी हो. तुझ्यासाठी या bhishma नं आज सर्वस्व पणाला लावलेलं आहे. प्रियदर्शना,
रथ सिद्ध आहे. चल राजकन्ये.
हे वृद्ध कपी, हे राजश्री, तू धर्मज्ञ आहेस, तू सत्यसंध आहेस, तू प्रतिज्ञाबद्ध bhishma आहेस.
रथाक घेवन चल
devvrat, devvrat, bhishma नं वेढलेल्या devvrat, मला सांग, अरे शाल्वाच्या भाग्याचा तुला हेवा तर वाटायला लागला नाही ना?
घोड्यार ना. तो रथ घेवन हाती मोबायल
आई गंगाबाई, माते, माते मला बळ दे, मला सामर्थ्य दे, मला जळू दे, मला वाढू दे, मला शुद्ध होऊ दे.
गेलो ना मोबायल बंद.
केस पिकले तसे मनही पिकू दे. आई.
मुद्रक गावला थंय.
छे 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 छे. कालाय तस्मै नमः. सम्राट विचित्रवीर्यांचं निधन झाल्यापासून या या राजप्रासादाला एखाद्या स्मशानाची कळा आली आहे. आता खेद करून काय उपयोग? चला आपण आपल्या पुरतं पाहावं. तसाच विपरीत प्रसंग यायच्या आत आपण आपल्या गाव गाठलेलं बरं. इथं आलो त्यावेळी हातात फक्त एक वर्षी होती. आता 5-25 वर्षांनी गावाला जातोय म्हटल्यावर हे एवढं मोठं गाठोडं चला, आयुष्य काही अगदीच वाया गेलं नाही. राजवाड्यातल्या सुळावरच्या पोळीपेक्षा आपल्या झोपडीतली मीठ भाकरीच बरी असे आमचे कैलासवासी तीर्थरूप म्हणत असत, ते काही खोटं नाही. चला, आता काही तसं विघ्न यायच्या अगोदर आपल्या गावात गेलेला बरं. अरे बाप रे, हे भीष्मराजा तिथं आले की आता आणखीन काही विघ्न पुढे आलं नाही म्हणजे मिळवलं. अरे बापरे, महाराज, महाराज, मुलाबाळा गावाकडे जावं जावं म्हणतो महाराज.
चंडोला, तू निघाला, तुझं ही योग्यच आहे. सम्राट निवर्तले, आता या राजप्रासादात तुला योग्य ते कार्य उरले नाही. मुला माणसात अखेरचे दिवस घालवावे असे तुलाही वाटायचे. तुझी प्रयाणाची सगळी तयारी झाली ना?
होय महाराज,
तुझे मानधन तुला मिळाले ना?
होय महाराज. महाराज,
तुझे दैव बरेच सुजलेले दिसते रे.
महाराज, आपण एवढीही मोठी प्रतिज्ञा पेलली, मग आम्हासारख्या संसारी जणांना हा पोटा पाण्याचा भार व्हायला नको का?
<laughs> पण नुसताच भार वाहू नको, नाहीतर भार एकाच्या पाठीवर आणि भोगणारे दुसरे.
दुसरे बरे भोगतील, दुसरे बरे भोगतील. वाटेत खपलो तर पिशाच होऊन या या गाठोड्यावर बसेल मी.
<laughs> जा, सुखात राहा. हा bhishma जोवर आहे तोवर तुझ्या सारख्याच्या वाटेला दुर्दैव कदापि जाणार नाही.
येतोय मी.
जा, सुखात राहा. चंडोल गेला, उद्या दिवसही जाणार. मी निष्पर्ण मात रुजलो आहे या राजभूमीच्या वेशे. या राजभूमीत माझी मुळे विस्थापली आहे, पण मला भय नाही. राजव्यवहारावरले जुवान मिटले, कुरुवंशाचे सगळे आघात मी अलिप्तपणे सोसले, तरी देखील bhishma तुला मुक्तता नाही. मन म्हणते तीर्थक्षेत्रे पाहावी, गंगातीरी तपस्या करावी, कैलासाच्या पायथ्याशी ही जीवित यात्रा संपवावी. पण दैव बोलते, अरे bhishma, कसा जातोस कुठे? ते अखेर ते तीर्थक्षेत्र अद्याप दूर दूर आहे. आताच तर कुठे पहिली पिढी संपली, दुसरी तर अजून गर्भातही अवतरली नाही. तरी देखील bhishma मृत्यू लोकाच्या रेतीमध्ये गंगामाईचे तीर्थ ओतून आकाशाच्या जात्यावर माणूस माणूस म्हणतात त्या प्राण्याची सुंदर मूर्ती घडवण्याचा खेळ तुला अखेरपर्यंत केलाच पाहिजे. अखेरपर्यंत.
दाशराज, दाशराज, पार्थेची काय आज्ञा आहे?
आहे त्यात काही फरक नाही. Satyavati नं हे दुःख मनाला फारच लावून घेतलं महाराज. तहान नाही, झोप नाही, भूक नाही, अष्टोप्रहर एकच ध्यास, एकच विचार.
असं करून कसं चालेल दाशराज? संयमानं मनाला आवर घातला पाहिजे ना.
गंगा माईच्या पुत्राला आपण वनवासी केला म्हणून हा शाप आपणाला भोवला अशी तिच्या मनाचे कातडी झाले महाराज.
हा हा अगदी वेडा समज आहे दाशराज. गंगामाईच्या हृदयात सतत आशीर्वादाचे झरे उचंबळतात, म्हणूनच तिला तीर्थाचं महात्म्य आलं नव्हे का?
खरं आहे महाराज, पण Satyavati ची समजूत कशी पटावी? तळावर असेल तेव्हा ते फक्त अश्रू ढाळीत बसते. कोणी काही विचारलं बोललं तर एका शब्दाला ते उत्तर देत नाही. नाहीतर मग जिव्हारी बाण लागावा तसे तळमळत अंतपुरातला रिकामा पाळणा हलवीत ते गाऊ लागते. मम बाळ कुणी नेले ओढून बाई, मी आता राहे नाही, मी आता राहे.
हो प्रियदर्शना, तू तू केव्हा आलास? अंबेला शाल्वाकडे पोचवलीस ना? शाल्वाने तिचा स्वीकार केला का? बोल बोल, अरे तू गप्प का? सगळे सुरळीत पार पाडले ना? अंबे, तू तू इथे?
महाराज, शाल्वानं माझा धिक्कार केला, त्यानं मला परत पाठवलं.
नाही नाही, असं होणार नाही, हे शक्य नाही. शस्त्रबलावर मी शाल्वाला तुझ्याशी विवाह करायला भाग पाडेन.
महाराज, अंबेच्या विवाहाबद्दल आता आपल्याला शस्त्रबल वापरता येणार नाही.
ते का म्हणून? अंबेशी विवाह करण्याबाबत शाल्वराज वचनबद्ध होता.
होय, पण ते स्वयंवरापूर्वी. स्वयंवरात आपण अंबेला जिंकलं आणि आता सगळी परिस्थितीच बदलली आहे.
अरे, परिस्थिती बदलली म्हणून दिलेला शब्द कधी बदलेल का?
आपल्या कृत्यामुळे आपणच शाल्वाचा शब्द बदलून टाकला. आता शाल्वाला दोष देऊन काय?
शाल्व आता अंबेशी कालांतरही विवाह करणे शक्य नाही.
आणि आता शाल्व सिद्ध झाला तरी अंबा त्याच्याशी कालत्रयी विवाह करणार नाही.
तर अंबा, तू इथं काय करणार?
भीष्मराज, या प्रश्नाचं उत्तर आपण द्यायचं आहे, अंबेनं नव्हे की शाल्वाने नव्हे. या कोवळ्या मुलीला पुरुष नामक हृदयाचा प्रत्यय आलाच नाही. वेडे माझे वेळीच ऐकलीस तर या कुरुवंशाची तू भाग्यविधात्री झाली असती, पण आता ती वेळ निघून गेलेली आहे.
माते, मी कबूल करते, मी फसले. माते, मी शाल्वाचे पाय धरले, प्रार्थना केली, परोपरीनं त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की भीष्माने माझा केवळ अज्ञानानं हरण केलं होतं. पण शाल्वानं माझा एक शब्दही ऐकून घेतला नाही. उलट तो म्हणाला,
ते मला नको, या भीष्मालाच सांग. अगं, असा धडणार या.